गावी जाण्यासाठी आपल्या मागे खूप धावपळ असते आणि या धावपळीच्या जीवनामध्ये आपण प्रवास करत असतो. प्रवास करताना महाराष्ट्र शासनाने MSRTCने नवीनच एक बस काढलेली आहे, लाल बस, लाल परी, जी की अगोदरपासूनच होती, पण आता नवीन लाल परी आलेली आहे CNGच्या स्वरूपामध्ये. ती एवढे फास्ट चालते आणि फास्ट चालताना आपल्याला प्रवासही खूप लवकर कवर करता येतो. आतमधून बघता ही गाडी खूप कम्फर्टेबल आहे, सीटिंग पण खूप कम्फर्टेबल आहे, बघू शकता. इथे चार्जिंग करण्यासाठी आपल्याला USB cable पण दिलेलं आहे. प्रत्येक सीटवरती USB cable, पाणी बॉटल ठेवण्यासाठी ते आणि बाकी सर्वच गोष्टी. विशेषतः गाडीमध्ये कम्फर्ट झोन असतानाही प्रवासी नाही आहेत, म्हणजे सरकारचा परत तोटा. 50% आरक्षण देऊनही महिला ह्या प्रवास करण्याचं विसरतात. काही काही बसेसमध्ये खूप गर्दी होते आणि काही काही बसेस खूपच रिकाम्या असतात. यामध्ये आपण बाहेरचं क्लायमेट बघू शकता. बाहेर वातावरण एवढं सुंदर होतं, मला वाटत होतं मी विमानाने प्रवास करतोय, पण नुकताच विमानाचा ॲक्सिडेंट झाला म्हणून बसने जाण्याचा निर्णय घेतला. विमानाने जाण्यासाठी आमच्याकडे पैसे पण नाही आहेत. छोटासा ब्लॉग आहे, आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा. Thank you.